नमस्ते. दिवसाची सुरुवात खूप छान झाली आणि आज मी ना खूप काम करायचं ठरवलं होतं आणि त्यातलं पहिलं काम म्हणजे मी आठवड्याभराचं हे जे आमचं मालवणी वाटप आहे ना ते मी काढायचं ठरवलं. त्याच्यासाठी मी एक नारळ घेतला, पण तो अख्खा निघाला म्हणून तो कापून तो मिक्सरला वाटून घेतला. आणि हे ना सुकं खोबरं आहे ते पण किसून वेगळ्या कढईमध्ये भाजून घेतलं. आणि तीन कांदे आहेत ना ते मी उभे चिरून ते तेलामध्ये मस्त ब्राऊन रंगावर परतून घेतले. आता त्याच्यामध्ये मी हे ओलं खोबरं घातलं, तेही ब्राऊन रंगावर मस्त परतून घेतलं आणि ते थंड झाल्यावरती ना त्याच्यामध्ये मग मी हे जे सुकं खोबरं आहे ना वेगळं भाजून ठेवलं होतं ते त्याच्यामध्ये मिक्स केलं आणि मग त्याचे दोन भाग केले आणि त्यातला एक भाग आहे ना तो मी डब्यात भरून ठेवला, म्हणजे नंतर आपल्याला तो लागेल म्हणून. आणि अर्धा भाग आहे ना तो मी वाटून त्याचं वाटप वाटून ठेवलं, त्याच्यामध्ये कढीपत्ता, हिरवी मिरची, कोथिंबीर घालून ते वाटण डब्यात भरून वाटून ठेवलं. आणि दुपारी ना अचानक माझा हात दुखायला लागला, डावा हात, आणि खूप सुजून आला, म्हणजे मला पेनिंग सहनच होत नव्हते. आणि म्हणून मग ना मी डॉक्टरांच्या दवाखान्यात गेली, तर तिकडे हे बघा बरेच पेशंटला सलाईन लावलं होतं आणि डॉक्टरांजवळ गेल्यावर औषध हे घ्यायलाच पाहिजे. Thank you.